ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे पाहणार आहोत की कल्पना आता सायलीला सजवत असते, नटवत असते. तितक्यातच आता भूमी आणि सखी येतात. ते म्हणतात, काकू आम्ही नटू का सायलीला? तर कल्पना म्हणते, हो गं नटवा गं, छानच वाटेल मला. तेव्हा ह्या सर्वच जणी खरं तर आता तिला इथे नटवत असतात. तेव्हा लगेच भूमी म्हणत असते की काय मीराने छान दागिने बनवलेत ना गं, नाजूक किती कला आहे ना तिच्या हातात, असं तिचं आता इथे कौतुक ह्या सर्वच जणी करत असतात. खरंच दागिने खूप सुंदर असतात. आता इथे सर्वच गोष्टी तिला घालत असतात, बांगड्या वगैरे ह्या सर्व तिघी देखील आता सायलीला इथे सजवत असतात. आता सायली इथे पूर्णपणे रेडी झालेली असती तेव्हा सखी तिला म्हणते की सायली ताईमध्ये ना एक नॅचरल ग्रेस आहे, त्यामुळेच अर्जुन भाऊजीची नजर तुझ्यावरून हटत नाही, असं आता सायलीला इथे सर्वजणी चिडवत असतात. आता लगेच सायली म्हणत असते की तुम्ही माझं कौतुक करायलाच आलात वाटतं सर्वजणी, तरी देखील तू माझ्यासाठी इथे आली आहेस. तेव्हा लगेच सखी म्हणते की माझी संक्रांत काय गं, फक्त रीतीपुरती. लगेच आता ती म्हणत असते की जाऊ दे गं, तो विषय सोडू दे, तू आम्हाला बोलवलंस आणि आम्ही येणार नाही असं होईल का गं कधी? इथे भूमी म्हणत असते की खरंच तू माणसंच असे जोडून ठेवलेस गं, त्यामुळे खरं मला तुझा अभिमान वाटतो की तू कधीही हिंमत हारत नाहीस, कितीही संकट येऊ दे देखील तू तरी देखील तू कधीही हार मानत नाहीस. हा स्वभाव खरंच मला तुझा खूप आवडतो. आता इथे सायली म्हणत असते की खरंच आहेतच गं माझ्याकडं सोन्यासारखी माणसं, आई बाबा असू दे, प्रतिमा आत्या असू दे, पूर्ण आजी रविराज काका असू दे, हे सर्वजण माझ्यासाठी खूप करतात आणि तुम्ही देखील आहात ना, आणि आमचे आहो देखील आहेत, तुम्ही सगळेजण माझी ताकद आहात, अशी सायली आता सर्वांना जिथे बोलत असते. तितक्यातच आता अस्मिता अर्जुनला घेऊन येत असते. इथे अस्मिता म्हणत असते की उगाच हट्ट करू नकोस, असं म्हटल्याबरोबर आता अर्जुनचं लक्ष जातं सायलीकडं. सायलीकडं बघितल्या क्षणी सायलीकडं तो आता इथे पाहतच राहत असतो, त्याला आजूबाजूला कोण आहे हे देखील इथे दिसत नसतं. तेव्हा मात्र इथे काव्या अहो अर्जुन भाऊजी, संक्रांत दोघांची पण आहे ना, म्हणल्यावर तुम्हाला सजवायला लागेलच ना. आता अर्जुन म्हणत असतो, काय मला रेडी व्हायला लागेल? अरे मी ब्लॅक कुर्ता वगैरे आहे की संक्रांत, मग आणखी काय करणार? तेव्हा लगेच इथं कल्पना म्हणत असते की एवढं पुरे नाही हा, रीतिरिवाजाप्रमाणे सर्व गोष्टी केल्या पाहिजेत आणि पटकन ये आणि दागिने घाल. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की मी काय हे दागिने वगैरे घालणार नाही, तिकडे काही होईल पण मला हे दागिने नाही घालायचे. आता इकडे सायली लगेच म्हणते, तुम्ही जर दागिने नाही ना घातले मी लगेच तुमच्यावर चिडेल. पण अर्जुन लगेच म्हणतो की असं तुला कारणच पाहिजे चिडायचं, अजिबात मी दागिने वगैरे काहीही घालणार नाही. तेव्हा लगेच अस्मिता म्हणत असते, पूर्ण आजीला सांगू का मी, त्यांच्याशी बोलतो. तेव्हा लगेच तो म्हणतो की हा हा मी सांगतो, बोलतो तिच्याशी नंतर, पण मी दागिने काय घालणार नाही. तेव्हा लगेच काव्याला इथं कॉल आलेला असतो म्हणून ती आता तिथनं निघून गेलेली असते. आता इथे आता हा अर्जुन कुणाचंही ऐकत नसतो. अस्मिता देखील समजवण्याचा प्रयत्न करत असते, इथं कल्पना देखील आणि भूमी देखील, पण सायली देखील. आता सर्वच जण इथे त्याला आग्रह करत असतात पण तो अजिबात ऐकत नाही. तेव्हा सायलीने इथं आयडिया केलेली असते. सायली लगेच म्हणते की तुम्ही जर आता दागिने नाही ना घातले, मी पुढचे 4 दिवस अजिबात तुमच्याशी काहीही बोलणार नाही.
आता इथे भूमी आणि सखी म्हणत असतात की चला काही का होईना पण अर्जुन भाऊजींनी शस्त्र खाली टाकले असं म्हणून आता सायली इथे त्यांना सजवत आता इथे सखी ह्यांना बघून म्हणत असते, खरं तुमचं किती प्रेम आहे ना एकमेकावर, आमचं तर सगळंच वेगळं आहे असं म्हणून ती आता इथे शांत बसते. परत आता इथं सायली समजवण्याचा प्रयत्न करते की अगं सगळ्यांचंच नातं सेम नसतं, तुझं असू दे, काव्याचं असू दे, नंदिनीचं असू दे, सर्वांचं वेगळं असतं. आता दुसऱ्या बाजूला मात्र काव्याला फोन आलेला असतो, त्यामुळे ती आता बाहेर येऊन बोलत असते. आता ती म्हणत असते की हा येतेच मी, आता इथलं आवरलंच आहे, लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करते. तितक्यातच आता तिला नागराजचा आवाज येत असतो. ती आता तो बोलत असतो की मागच्या वेळेस काय झालं होतं, गेलतास ना पळून तो तुमच्यावर विश्वास ठेवून, त्यामुळे मी आता जे काही सांगतोय तेच ऐकायचं. आता तू मला जे म्हणला व्हिडिओ पाठव, तो लगेच लगेच माझ्या मोबाईलवर पाठवला पाहिजे. आता तो समोरून म्हणत असतो की अहो गेल्या वेळेस आम्हाला सांगितलं नव्हतं तुम्ही मेहपत आहे म्हणून आतमध्ये. आता लगेच नागराज म्हणत असतो की मेहपतचं काय झालं माहीत नाही का, गेला जेलमध्ये. आता तुमचा बॉस मी आहे, तुमचा मालक मी आहे, त्यामुळे मी जे काही सांगत आहे ते लगेच करायचं ताबडतोब. आता तो व्हिडिओ आहे तो पाठवा, त्याच्याशिवाय मी तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, असं हे सर्व बोलणं आता काव्याने इथे ऐकलेलं असतं. काव्या मात्र घाबरलेली असते. काव्याला सर्व गोष्टी इथे कळालेल्या असतात. आता ती विचार करू लागते की मला आता सायली आणि अर्जुनला ह्या सर्व गोष्टी सांगितल्या पाहिजेत असं म्हणून ती तिथून आता निघून गेलेली असते. दुसऱ्या बाजूला मात्र सायली आणि अर्जुनचा संक्रांतीचा सर्व काही प्रोग्राम सुरू झालेला असतो. सर्वच जण इथे आलेले असतात, नातेवाईक देखील त्यांचे इथे आलेले असतात आणि घरातले सर्वजण देखील इथे आलेले असतात. आता भूमी आणि सखी सायलीला घेऊन आलेले असतात. आता ते दोघे देखील इथे सोफ्यावर बसलेले असतात. सर्वच त्यांचं खूप कौतुक करत असतात की तुम्ही खूप दोघे सुंदर दिसताय असं म्हणून आता एक एक जणांनी सर्वांनी त्यांचं ऑप्शन वगैरे इथे केलेलं असतं. आता हे सर्व झाल्यानंतर आता पूर्णाजी म्हणत असते की सायलीने मान म्हणून आता तिने वाढवलेलं रोप सर्वांना हळदी कुंकवाला ती देणार आहे असं म्हणून ती म्हणते की आता सर्वांना हळदी कुंकू दे. आता सायली आणि कल्पना दोघी देखील सर्वांना हळदी कुंकू वगैरे देतात, वाण वगैरे इथे देत असतात. काव्या मात्र तिथं आलेली असते, पण काव्याला ह्या दोघांना सांगू कसं हा प्रश्न पडलेला असतो, कारण की ते सर्वच जण असतात आणि सर्वांसमोर ही गोष्ट कशी सांगणार म्हणून ती आता कोड्यात पडलेली असते.